नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
गेल्या 5 वर्षातला सगळा गोंधळ तुम्ही पाहिलेला आहे. काय गोष्टी झाल्या, काय गोष्टी घडल्या, कोण कुठे गेलं, कोण कोणाबरोबर गेलं.
कुठपर्यंत गेलं प्रकरण? ती आज गेली एकनाथ शिंदेकडे, निवडणूक चिन्हासकट. आणि मला अजूनही आठवतंय, मराठवाड्यामध्ये एक स्लोगन चालायची की बाण हवा का खान. आणि दुर्दैव असं की आज उद्धव ठाकरेंकडनं बाण निघून गेलाय, उरले फक्त खान. आणि वर्सोव्यामध्ये त्यांनी उमेदवार कोण दिलाय? हरुण खान. शिवसेनेचा उमेदवार हरुण खान, ज्याच्या नावातच हरुण आहे, तो विजयी कसा होईल?